नमस्कार, आपल्या कलाविष्कार या चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत.
नमस्कार.
नुकतंच जिल्हा परिषदेच्या सर्वच गटांचं आरक्षण जाहीर झालेलं आहे, तसेच चांदवड नगर परिषदेचं सुद्धा आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत चांदवड तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष माननीय श्री सयाजीराव गायकवाड यांच्यासोबत. गायकवाड साहेब, प्रथमतः आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार.
होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भात आरक्षण देखील जाहीर झालेलं आहे. आपण या तालुक्याच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख आहात. या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल व नगर परिषद असेल, या दृष्टिकोनातून आपण कार्यकर्त्यांचा मेळावा, आपल्या पक्षाचा मेळावा देखील आज घेतला. या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये आपल्या पक्षाची भूमिका काय असेल?
गेल्या वर्षी लोकसभेच्या निवडणुका झाल्या, नंतर सहा महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका झाल्या. तर लोकसभेच्या निवडणुका या आघाडीमधूनच लढलो आणि maharashtra विधानसभेच्या निवडणुका ह्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी लढलो. पण आज चांदवड येथे जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाची जी बैठक आमची या ठिकाणी झाली, या बैठकीमध्ये तालुक्यातून सर्व गटातले गणातले लोक या ठिकाणी इच्छुक उमेदवार, कार्यकर्ते, प्रमुख लोक या ठिकाणी उपस्थित होते. तर त्यांचा एकंदरीत सूर असा होता का आपण या ठिकाणी स्वबळावर निवडणुका लढल्या पाहिजेत, कारण जर आपण या ठिकाणी मित्र पक्षाची आघाडी केली तर कार्यकर्ते अन्याय होतो आणि आपल्या कार्यकर्त्यांची म्हणा किंवा त्यांच्या उमेदवारांची आणि पाडापाड होती, तिकीट नाही मिळालं की लोक कार्यकर्ते नाराज होतात आणि मग पाडापाडीचं सत्र त्या ठिकाणी सुरू होतं. आणि म्हणून आपण या निवडणुका या स्वबळावर लढवत असा एकंदरीत सूर आजच्या या मीटिंगमध्ये दिसून आला.
आपण बघितलं असेल की डॉक्टर साहेबांनी सांगितलं की आज झालेल्या सर्वच गणातील, गटातील असेल, शहरातील असेल, सर्वच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा ओढ या गोष्टीकडे होता की या होऊ घातलेल्या निवडणुका स्वबळावरती लढल्या जाव्यात. डॉक्टर साहेब, यालाच जोडून माझा एक प्रश्न आहे की आपण सातत्याने दुगाव गटाने आपल्यावरती प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि त्या प्रेमाच्या जोरावरती आपण सातत्याने जिल्हा परिषदमध्ये गेलात, दुगाव गटामध्ये विकास कामं केली, परंतु आपण तालुक्याचे पदाधिकारी आहात. दुगाव गट हा आरक्षित झालेला आहे, परंतु एक पदाधिकारी म्हणून आपल्या कार्यकर्त्यांची, आपल्यावरती प्रेम करणाऱ्या राष्ट्रवादीतील लोकांची आपल्याकडून सुद्धा इच्छा असेल की आपण सुद्धा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पुन्हा एकदा जिल्हा परिषदेमध्ये जावं आणि तालुक्याच्या वेगवेगळ्या गटांचा विकास करावा. या दृष्टिकोनातून आपण स्वतः ही जिल्हा परिषदेची निवडणूक लढवणार.
आता माझा जो दुगाव जिल्हा परिषद गट आहे हा अनुसूचित जातीकरता आरक्षित झालेला आहे. माझ्या दुगाव जिल्हा परिषद गटातले काही पाच सहा गावं हे नव्याने जो निर्माण झालेला दोडोबा जिल्हा परिषद गट या गटामध्ये गेलेले आहेत, पण दोडोबा हा गट सुद्धा जनरल महिलेसाठी तो आरक्षित झालेला आहे. त्यामुळे दोन्हीकडे मला त्या ठिकाणी उमेदवारी करता येणार नाही.
कार्यकर्त्यांचा आग्रह असा आहे का तुम्ही कुठेतरी जिल्हा परिषदेमध्ये नेतृत्व या ठिकाणी केलं पाहिजे, तालुक्याचा प्रमुख त्या ठिकाणी असला पाहिजे, म्हणजे तालुक्यातली कामं असतील किंवा इतर काही कार्यकर्त्यांची कामं असतील त्या माध्यमातून त्या ठिकाणी होतील. आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा असेल का तुम्ही कुठेतरी निवडणूक लढवावी, आणि म्हणून अजून मी विचार केलेला नाही, परंतु कुठून तरी मी निवडणूक शंभर टक्के लढवणार यात तीळ मात्र शंका नाही.
आपण बघितलं असेल की डॉक्टर साहेब त्यांच्या निर्णयावरती ठाम आहेत. निश्चित प्रकारे हा निर्णय त्यांचा नसून त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा, मतदारांचा आहे की त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये राहावं, जेणेकरून सर्वसामान्य जनतेचे कामं होतील. या दृष्टिकोनातून त्यांनी देखील त्या कार्यकर्त्यांचा, मतदारांचा आग्रह धरून निवडणूक लढवण्याची भूमिका घेतलेली आहे. डॉक्टर साहेब, आता त्याचबरोबर चांदवड नगर परिषदेची सुद्धा निवडणूक होऊ घातलेली आहे. पाठीमागील निवडणुकीमध्ये सुद्धा शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने या निवडणुकीमध्ये अनेक नगरसेवक निवडले. त्या दृष्टिकोनातून आजही आपल्याला आम्ही बघितलं की आपल्याकडे लोक येत आहेत, उमेदवार येत आहेत, आपल्याकडं तालुक्यातून उमेदवारी मिळण्यासाठी आग्रह करतायत. एकंदरीत या चांदवड नगर परिषदेच्या बाबतीमध्ये आपली भूमिका पक्षाची कशी असेल?
चांदवड नगर परिषदेमध्ये मागे मध्यंतरी एका प्रमुख कार्यकर्त्याची मिटिंग मी या ठिकाणी घेतली होती, तर त्यांचा एकंदरीत असा सूर दिसून आला का चांदवड नगर परिषदेमध्ये आमच्या पक्षाची म्हणावी तशी फार ताकद या ठिकाणी नाही आणि म्हणून ही निवडणूक आपण आघाडी करून लढवावी. जे आमचे मित्र पक्ष आहेत त्या मित्र पक्षाची आघाडी करावी आणि मित्र पक्षाची आघाडी करून या ठिकाणी लढवावी, किंवा त्याला एक दुसरा पर्याय आहे का एक स्थानिक चांदवड शहर विकास आघाडी करावी आणि त्या आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवावी. कारण नगर परिषदेमध्ये काय आहे, आता थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक या ठिकाणी होऊ घातली आहे, त्यामुळे एका मतदाराला मतदान करताना तीन मतं द्यायची आहेत, त्यामुळे दोन खाली नगरसेवक आणि वर एक नगराध्यक्ष अशा तीन जर वेगवेगळ्या निशाण्या त्या ठिकाणी आल्या तर मतदार त्या ठिकाणी कन्फ्यूज होणार आहे. आणि म्हणून जर एक निशाणी त्या ठिकाणी आपण घेतली तर आपल्याला त्या ठिकाणी निवडणूक हे सोपी जाईल, मतदारांना पण त्या ठिकाणी आपल्याला सांगणं, समजावून सांगणं हे सोपं जाणार आहे. आणि म्हणून आपण त्या ठिकाणी चांदवड शहर विकास आघाडी जर केली, जेणेकरून आपल्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असेल किंवा खाली नगरसेवक पदाचा उमेदवार असेल तर त्या सगळ्यांना एकच निशाणी घेतली तर आपल्याला निवडणूक ही सोपी जाईल.
आपण बघितलं असेल की अतिशय सविस्तरपणे डॉक्टरांनी या ठिकाणी सांगितलं की चांदवड नगर परिषदेमध्ये शहर विकास आघाडी असावी, जेणेकरून जे जे इच्छुक उमेदवार आहेत सर्वांना एकत्र येऊन आणि मतदाराला देखील मतदान प्रक्रिया व्यवस्थितरित्या पार पाडता येईल या दृष्टिकोनातून त्यांनी सांगितलं. डॉक्टर साहेब, आपण शेतकऱ्यांसाठी सातत्याने भांडता, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी रस्त्यावरती असता. गेल्या काही दिवसांमध्ये चांदवडमध्ये सुद्धा किंवा परिसरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडला आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आपण सुद्धा शेतकऱ्यांच्या बांधावरती गेलात, शेतकऱ्यांची विचारपूस केली. नक्की त्यावेळेची परिस्थिती आणि आता ऐन दिवाळीच्या तोंडावरची परिस्थिती, एकंदरीत शेतकऱ्यांच्या भावना कशा आहेत?
मध्यंतरी अतिवृष्टी या ठिकाणी झाली आणि त्यामुळे जे कांद्याचं पीक असेल, कांद्याचे रोपं असतील, मक्याचं पीक असेल, सोयाबीन असेल किंवा द्राक्षांच्या बागा असतील, या पिकांचं अतोनात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे आपल्या विभागाचे जे आमच्या पक्षाचे खासदार आहेत, खासदार भास्करराव भगरे यांच्या संबंधित तालुक्याच्या अनेक गावांमध्ये त्या ठिकाणी भेटी दिल्या आणि तिथली विदारक परिस्थिती या ठिकाणी बघितली. काही ठिकाणी तर अक्षरशः कांदे हे पाण्यामध्ये तरंगत होते, मक्याची पण तीच परिस्थिती होती आणि मग अशा वेळेला तहसीलदार सुद्धा आमच्या बरोबर त्या ठिकाणी होते. अनेक ठिकाणी त्या ठिकाणी सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. परंतु अलीकडे गेल्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी जी काही घोषणा केली का एवढा निधी देऊ, तेवढा निधी देऊ, हेक्टरी एवढं देऊ, पण ती मला घोषणा फसवी घोषणा या ठिकाणी वाटते. प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या हातात काय पडणार आहे याला फार महत्व आहे आणि म्हणून जेव्हा प्रत्यक्षात ते शेतकऱ्या सरकारचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल तेव्हा त्याच्यात कळेल का सरकारने शेतकऱ्यांना नेमकं काय दिलेलं आहे.
शेतकऱ्यांची विदारक परिस्थिती स्वतः त्यांनी ती जाऊन बघितली आणि त्या माध्यमातून त्यांनी सरकारने सुद्धा प्रत्यक्षरित्या ही मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली पाहिजे अशी ठाम भूमिका या ठिकाणी डॉक्टर सयाजीराव गायकवाड यांनी मांडलेली आहे. डॉक्टर साहेब, निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये जेव्हा ही निवडणुकीची आचारसंहिता असेल किंवा प्रत्यक्षरित्या उमेदवारी जाहीर होईल त्यानंतर सुद्धा आपण सातत्याने भेटणार आहोत. आज आपण एवढ्या कार्यकर्त्यांच्या धावपळीच्या वेळेतून वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले आभार. आणि संबंध कला आविष्कारच्या माध्यमातून तालुक्यातील, तालुक्याबाहेरील जे मतदार आपल्याला किंवा लोक आपल्याला बघतायत त्यांना दिवाळीच्या निमित्ताने कशा शुभेच्छा द्या?
यंदा चांदवड तालुका हा खरा शेतकऱ्यांचा तालुका आहे. इथं मुख्य जो व्यवसाय तालुक्यातल्या लोकांचा हा शेती हा व्यवसाय आहे. मध्यंतरी गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे उन्हाळा कांदा जो माझा साठवला होता त्या उन्हाळा कांद्याला पण सातशे आठशे रुपये भाव आहे. शेतकऱ्याला तो परवडत नाही. कारण जेव्हा उन्हाळा कांदा आपण जेव्हा मागे काढला फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये तेव्हा जवळ साधारणतः सतराशे अठराशे रुपये भाव होता आणि जो आता जर पाच सहा महिने साठवून त्याची घट झाली, कांदा खराब झाला, भाव कमी झाला, म्हणून शेतकऱ्यांच्या हातात पैसे यायला तयार नाहीत. टोमॅटो सुद्धा मध्यंतरी टोमॅटोला काय दिवस भाव होते, मध्यंतरी टोमॅटोला सुद्धा मार बसला. म्हणजे शेतकरी चारी बाजूने नागवला गेलेला आहे. शेतकऱ्यांकडे दिवाळी ऐन दिवाळी तोंडावरती जी शेतकऱ्यांना अपेक्षा होती का जी अतिवृष्टी झाली या अतिवृष्टीमध्ये सरकारकडे काही आपल्याला दोन पैसे हातात मिळतील, पण ते सुद्धा घोर निराशा या ठिकाणी झाली आहे. तरी शेतकऱ्यांनी घाबरून न जाता काहीतरी आपण या ठिकाणी सरकारने शेतकऱ्यांना जर योग्य मोबदला या ठिकाणी दिला नाही तर आपण प्रसंगी कठोर आंदोलन या ठिकाणी उभं करू. कारण गेल्या महिन्यामध्ये आदरणीय आमच्या पक्षाचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली आपण मोठा मोर्चा त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसवर नेला होता आणि तेव्हा कलेक्टरने निवेदन देऊन सांगितलं का बुवा हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत या ठिकाणी करा, पण शेतकऱ्यांनी तेवढ्या सरकारने तेवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मदत केली नाही आणि म्हणून शेतकऱ्यांनी कुठेही घाबरून न जाता आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी एकच सांगू इच्छितो, काही दिवाळी शांततेत साजरी करा, कुठल्याही वायफळ खर्चाला त्या ठिकाणी फाटा द्या आणि शांततेत दिवाळी साजरी करून ही आपण सरकारकडून जास्तीत जास्त मदत कशी आणता येईल, प्रसंगी आपण सरकारला परत एकदा आंदोलन करायला सरकारला आमच्या पक्षाला भाग पाडू आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त निधी मिळवून देण्याचा प्रयत्न करू, असं या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो.
शेतकऱ्यांचा नेता माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब, त्याच प्रकारे शेतकऱ्यांचा वारसा चालवणारे डॉक्टर सयाजीराव गायकवाड यांनी या ठिकाणी सांगितलं आहे, खऱ्या अर्थाने ज्या दिवशी या देशातील बळीराजा शेतकरी सुखी होईल, खऱ्या अर्थाने तीच दिवाळी आणि तोच दसरा असेल असं या ठिकाणी गायकवाड साहेबांच्या बोलण्यातून जाणवलं. निश्चित प्रकारे गायकवाड साहेब सबंध शेतकरी आपल्याकडे अपेक्षा ठेवून आहेत. आपण खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे आजपर्यंत उभे राहत आलात, येणाऱ्या काळामध्ये राहाल. पुन्हा पुन्हा आपण भेटूयात, पुन्हा पुन्हा निवडणुकीच्या संदर्भात चर्चा करूया. आपण आज वेळ दिल्याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद.
नमस्कार.